दैनंदिन व्यस्त जीवनातून माता भगिनींना मनोरंजनाचे क्षण मिळावेत या उद्देशाने तीस सप्टेंबर रोजी श्री गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी सेक्टर अठ्ठावीस येथे श्री गणेश सांस्कृतिक उत्सव मंडळाचे अध्यक्ष जतीन विष्णू धनावडे यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमात शेकडो महिलांनी उत्साहात सहभाग घेत खेळाचा आनंद लुटला आणि बक्षिसांची लयलूट केली. प्रथम क्रमांकाचा पैठणीचा मान आरती झेंडे यांनी पटकवला, तर नलिनी फुटाणे आणि निशा शेवाळे यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवला. विजेत्यांना पैठणी आणि आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष जतीन धनावडे यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व आशीर्वाद देणारे सर्वांचे आभार मानले. तसेच महिलांसाठी अशा उपक्रमाद्वारे मनोरंजन व खेळीमेळीचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सतत करत राहू असा विश्वास त्यांनी दिला.
सर्वांना नवरात्री या पवित्र सणाच्या सर्व नागरिकांना सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि श्री गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी संचलित श्री गणेश सांस्कृतिक उत्सव मंडळ या उत्सव मंडळाच्या तर्फे या ठिकाणी देवीचे नऊ दिवस या ठिकाणी दांडिया आणि विविध उपक्रम घेऊन या ठिकाणी आनंद लुटण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू होता. आज अ, अष्टमीचा दिवस आणि माझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस की आज याच अष्टमीच्या दिवसानिमित्त माझा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त श्री गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी संचलित श्री गणेश सांस्कृतिक उत्सव मंडळाने या ठिकाणी महिलांसाठी खेळ पैठणीचा हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आणि त्यात शेकडो महिलांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी सर्व महिलांचे देखील या ठिकाणी आभार मानतो आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की या देशावर हा ओला दुष्काळ हा जो संकट आले आहे त्याचं लवकरात लवकर निवारण करून या नागरिकांना पुन्हा पुन्हा पूर्ववत अशी परिस्थिती येऊन चांगले दिवस येऊन दे आणि प्रभाग क्रमांक चोवीस मधल्या सर्व नागरिकांना आंबे मातेच्या या पवित्र उत्सव सणाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरम्यान नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने अनेक मान्यवरांनी मंडळाच्या देवी दर्शनासाठी उपस्थिती दर्शवली. यात युवा नेतृत्व वैभव नाईक, Navi Mumbai महानगरपालिका माजी सभागृह नेते रवींद्र इथापे, माजी नगरसेवक गिरीश म्हात्रे, काशीनाथ पवार, समाजसेवक राजीव त्रिकोणे, माजी नगरसेवक विजय माने, Congress प्रवक्ते रवींद्र सावंत, मनसे पदाधिकारी अंकुश सानप, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण खेडकर, स्वराज्य पक्षाचे स्वप्नील घोलप, समाजसेवक सुधीर फाफळे, उद्योजक मंगेश आमले, उद्योजक सचिन लवटे आदी मान्यवरांचा समावेश होता. या सर्व मान्यवरांनी देवीचे दर्शन घेत धनावडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि उत्सव मंडळाच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले.
निमित्त सर्व सोसायटीतील सर्व सदस्यांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज आई जगदंबेच्या मीच प्रार्थना करतो की या सोसायटीमध्ये सर्व रहिवाशांना सुखी, निरोगी, दीर्घायुष्य लाभो हीच आई जगदंबेसाठी प्रार्थना करतो. आणि आज एक नक्कीच एक चांगला योग जुळून आले. आमचे मित्र जतीन धनावडे आज यांचा अष्टमीच्या दिवसात वाढदिवस, असा सुंदर असा योग जुळून आला. त्यांना माझ्यातर्फे सर्व नेरूळ ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो.
श्री गणेश सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं अठ्ठावीसव्या वर्षीचा नवरात्र उत्सव मोठ्या धूमधडाक्यात या ठिकाणी संपन्न होत आहे. तसं पाहिलं तर आज अष्टमी आहे, परंतु आठ दिवस कालच झालेत, आज नववा दिवस आहे. अष्टमी होत असताना या ठिकाणी होम हवन आहे, या ठिकाणी महिलांच्या स्पर्धा चालू आहेत, बऱ्याच दांडिया या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या मंडळाचे अध्यक्ष जतीन धनावडे आणि त्यांचे सदस्य सहकारी. हा नवरात्र उत्सवाचा सण आहे. नवरात्र उत्सव म्हणजे दांडियाच्या व्यतिरिक्त त्यांचे वेगळे उपक्रम आणि सामाजिक उपक्रम या ठिकाणी चालू असतात. आज सामाजिक काम करत असताना राजकीय वासा कुठेतरी लागतोच आणि म्हणून जतीन धनावडे हा सामाजिक कार्यकर्ता करता राजकारणात कधी आला, राजकारणात कधी उडी घेतली कोणाला कळालंच नाही. आज गणेश सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून, गणेश श्री गणेश हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून आज यांनी या ठिकाणी उत्क्रांती केलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की तीन महिन्यापूर्वी या ठिकाणी जे अनेक वर्षामध्ये चाललेलं या ठिकाणचं समाजकारण राजकारण होतं, त्यांनी त्या ठिकाणी वेगळा पायंडा पाडून त्या लोकांना घरी बसून आज या ठिकाणी श्री गणेश सोसायटी या सगळ्या मंडळीनं एकतर्फी या ठिकाणी निवडून आणले आहे. मग गणेशोत्सव चांगला केला, आता नवरात्रोत्सव चांगला करतायत, बाकीचे उपक्रम सुद्धा ती चांगले करतील आणि भविष्यामध्ये जे जे काही उपक्रम त्यांचे असतील त्या उपक्रमाला माझ्या वतीनं, आमच्या गणेश नाईक साहेबांच्या वतीनं भरभरून सदिच्छा आणि शुभेच्छा आहेत. माझी एवढी सदिच्छा आणि शुभेच्छा राहील की या मंडळीनं गणेशोत्सव नवरात्र उत्सव पुरते मर्यादित न राहता बाकीच्या सामाजिक कार्यातून आपला ठसा उमटावा आणि महानगरपालिकेच्या या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये या श्री गणेश सांस्कृतिक मंडळातून, श्री गणेश सोसायटीमधून एखादा उमेदवार, एखादा सामाजिक कार्यकर्ता जतीन धनावडे सारखा पाठवावा अशी मी मनापासून या आई जगदंबेच्या प्रार्थना करतो आणि माझ्या वतीनं भरभरून सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश हाऊसिंग सोसायटी संचलित आजच्या या नवरात्रीच्या पावन शुभ मंगल दिवशी आज मंगळवार, त्यामध्ये अष्टमी या दिवशी होम हवन होत असताना या श्री गणेश सोसायटीचे आमचे लाडके युवा समाजसेवक तसेच आमचे लाडके युवा समाजसेवक आणि आमचे लाडके जतीन दादा धनावडे यांचा आज वाढदिवस. या शुभमंगल प्रसंगी हा वाढदिवस घडून येताना त्याने आयोजित केलेला हा खेळ पैठणीचा यामध्ये सर्व समाविष्ट झालेल्या सर्व भगिनी मंडळी, जवळजवळ हजारोच्या संख्येने भगिनी मंडळी आणि तेवढ्याच संख्येने पुरुष वर्ग प्रेक्षक इथे दिसत आहे. या निमित्ताने जतीनला आम्ही श्री गणेश सोसायटीच्या वतीने शुभेच्छा देऊ इच्छितो की जतीन दादा, तुझं हे कार्य जे आहे ते असंच सूर्याप्रमाणे तेजस्वी होत जावं, तुझा स्वभाव चंद्राप्रमाणे शीतल असू दे आणि या आगामी निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून तू Navi Mumbai महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आम्हाला दिसावा. आणि हे आमचं ठरलंय, आम्ही ठरवलंय एक हजार टक्के की जतीन धनावडे आमचा भावी नगरसेवक Navi Mumbai महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये असणार आहे. त्यासाठी तुला लाख लाख शुभेच्छा.
सप्टेंबर दोन हजार पंचवीस नवरात्र नवरात्रोत्सव सुरू आहे आणि आजचा जो अष्टमीचा दिवस आहे त्याच दिवशी आमचा सर्वांचा लाडका युवा जतीन दादा विष्णू धनावडे याचा आज वाढदिवस आहे. तरी आज सर्वात प्रथम मी त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत ही जगदंबे चरणी मी प्रार्थना करते आणि त्याचे सर्व जे काही टॉपला जायचे ज्या सर्व काही इच्छा आहेत त्या सर्व लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. आज खऱ्या अर्थाने मला त्याच्या आईची खूप आठवण झाली सकाळपासून, कारण आज काकी असता तर त्यांना नक्कीच खूप आनंद झाला असता, पण जिथून कुठे ही काकी असतील तिथून नक्कीच त्यांचा आशीर्वाद त्याच्यापर्यंत पोहोचतो आहेच आणि हे आपल्या सर्वांना दिसत आहे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपल्या सोसायटीमध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आम्ही म्हणजे श्री गणेश सांस्कृतिक उत्सव मंडळाच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे आणि त्याला भरघोस असा महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे सर्व महिलांचे पण मी खूप खूप आभार मानते, कृतज्ञता व्यक्त करते आणि येणारे सगळे सण असेच भरभराटीचे, सुख समृद्धीचे, संपन्नचे व्हावेत ही मी आई चरणी प्रार्थना करते.
दोन हजार पंचवीस रोजी आमचे बंधू आणि आमच्या श्री गणेश सोसायटीचे मंडळाचे अध्यक्ष जतीन विष्णू धनावडे यांचा आज वाढदिवस आहे. आज एवढा छान योग आलेला आहे, नवरात्र आहे आणि नवरात्रीमध्ये आज अष्टमीचा दिवस, या दिवशी आमच्या बंधूंचा जतीन धनावडे यांचा वाढदिवस आहे आणि तो आमच्या मंडळाने, मंडळातील सर्व उत्सुक मुलांनी आणि तसेच आमच्या महिला भगिनी, सर्व ज्येष्ठ ना लोकांनी आम्ही छान प्रकारे इथे साजरा केलाय. त्या वाढदिवसानिमित्त आमच्या मंडळाने आज खेळ पैठणीचा हा महिलांसाठी खूप छान प्रकारे खेळ ठेवलाय आणि या खेळामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व महिला सहभागी झालो आहोत. जो हा खेळ ठेवला आहे. त्याबद्दल आम्ही आमचे बंधू जतीन विष्णू धनावडे तसेच आमच्या सर्व श्री गणेश सोसायटी उत्सव मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक आभार मानतो. त्यांनी आम्हाला महिलांना आज एवढा छान आनंदाचा क्षण आनंदाचा क्षण आमच्यासाठी निर्माण केला.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवेंसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।